नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमी मध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणाची ट्रिक्स सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिक्स सांगितल्या जातील की एकाच ट्रिक्समध्ये जवळजवळ पाच ते दहा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दडलेली असतील. त्यामध्ये आज एक नंबरची ट्रिक आपण बघूया. यामध्ये तुम्हाला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी मराठीच्या पुस्तकामध्ये, मग ते कोणतेही पुस्तक असू द्या ग्रामरचं, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयीची माहिती दिलेली आहे आणि ती माहिती कशा पद्धतीने लक्षात ठेवायची हे आज काय करणार आहे आपण या ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मग बघा, इथं तुम्हाला दिलेलं आहे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची माहिती. पहिल्यांदा काय बघा, एक नंबरला अ पासून त्यांनी जी व्याख्या केलेली आहे, वर्णची जी काही व्याख्या केलेली आहे ती काय केलेली आहे की अ पासून ज्ञ पर्यंतच्या मुळाक्षरांना वर्ण म्हणतात. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येईल की अ पासून ज्ञ पर्यंतच्या मुळाक्षरांना वर्ण म्हणतात अशी व्याख्या कोणी केली, तर ती कोणी केली असेल, दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता हे जे काही इथं मी दिलेलं आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीने आणि कधीही न विसरता तुमच्या लक्षात राहणार आहे. एकदा तुम्ही जर ही ट्रिक्स तुम्ही जिथं अभ्यास करता तिथं तुमच्या पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये जर ही ट्रिक्स लिहून घेतली तर निश्चितपणे याच्या पुढे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयीची माहिती जी आहे ती माहिती अजिबात विसरणार नाही. तर मग त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे बघा, आता त्यांनी पुस्तक कोणतं लिहिलेलं आहे तर दोन पुस्तकं लिहिलेली आहेत. एक म्हणजे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण आणि मराठी लघु व्याकरण. त्याच्यानंतर त्यांना मराठी भाषेची पाणिनी असं म्हटलं जातं आणि ही जी पाणिनी उपाधी आहे ही कोणी दिलेली आहे त्यांना, तर लोकहितवादी यांनी दिलेली आहे. मग हे जे आहे हे सगळं आता कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे, तर एका ट्रिक्समध्ये तुम्ही सगळं लक्षात ठेवू शकता. बघा, मी या ठिकाणी ती ट्रिक्स लिहितो. बघा, दादानी आज्ञा केली, आज्ञा केली, काय आज्ञा केली, भाव्या, सॉरी या ठिकाणी बघा, बघा ट्रिक्स बघा, दादानी लघु आज्ञा केली, लघु आज्ञा केली, भाव्या लोकहितासाठी, लोकहितासाठी पाणी वाटप कर, पाणी वाटप कर. म्हणजे बघा, तुम्ही मराठा आरक्षण वगैरे जर त्यांचे मोर्चे वगैरे बघितले असतील तर त्याच्यामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांनी काय केलेलं होतं, उन्हातानामध्ये जे काही लोक आंदोलन करत होते त्यांच्यासाठी पाण्याचं वाटप केलेलं होतं आणि पाण्याचा धर्म या ठिकाणी जपलेला होता. तर त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता की दादानी लघु, लघु म्हणजे काय, लहान, एक छोटीशी आज्ञा केली की भाव्या लोकहितासाठी काय कर, पाणी वापर. भाव म्हणजे तुमच्या इथं कुणी कोणालाही तुम्ही तुमच्या मित्राला भाव्या वगैरे म्हणत असाल किंवा काय असेल अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. तर बघा, दादांनी लघु आज्ञा केली भाव्या लोकहितासाठी पाणी वाटप कर. लघु आज्ञा म्हणजे काय, एक छोटीशी आज्ञा केली की भाव्या लोकहितासाठी पाणी वाटप कर. मग आता याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल बघा, हे दादानी म्हणजे आपण कोणाविषयी बोलतोय, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी बोलतोय. त्याच्यानंतर लघु याच्यावरून इथं लगेच लक्षात येईल की लघु व्याकरण हे जे पुस्तक आहे हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे, तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आज्ञा या शब्दावरून तुमच्या लक्षात येईल की अ पासून ते या ठिकाणी बघा ज्ञ पर्यंतच्या मुळाक्षरांना वर्ण म्हणतात, अशी व्याख्या सुद्धा कोणी केलेली आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर भाव्या, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण इथं आहे बघा, भाषेचे मधला आपण भाग घेतला, व्याकरण मधला व्याकरण घेतला आणि महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे कोणी लिहिलेलं, म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलेले आहे. त्याच्यानंतर हे जे पाणी वाटप आहे यावरून काय लक्षात येईल तुमच्या की ही जी पाणिनी उपाधी आहे ती पाणिनी उपाधी कोणी दिलेली आहे, लोकहितासाठी, म्हणजे लोकहितवादी यांनी या के-, काय केलेलं आहे, ही या ठिकाणी उपाधी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने या एका छोट्याशा ट्रिक्समध्ये या ठिकाणी बघा किती पाच प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत की तुम्हाला विचारलं अ पासून न्य पर्यंतच्या मुळाक्षरांना वर्ण म्हणतात अशी व्याख्या कोणी केली, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण ग्रंथ कोणी लिहिला, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिला. मराठी लघु व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिलं, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलं. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. आणि ही उपाधी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना कोणी दिली, तर ती दिली लोकहितवादी यांनी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आता यापुढे तुमचं चुकणार नाही. तुम्ही तुमच्या वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये अशा पद्धतीने ही जी ट्रिक्स आहे ती ही ट्रिक्स लिहून घ्या आणि एकदा काही ट्रिक्स तुम्ही वाचली तर इथून पुढे या प्रश्नांची उत्तरं चुकणार नाही. तर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. धन्यवाद.